त्यांचा वाढदिवस आहे, त्यांचाही सत्कार करू. ठीक आहे, काय हरकत नाही म्हणलं. मी त्याला म्हणलं किंवा दुसऱ्या तासामध्ये सरांच्या परवानगीनं तू सगळ्या वर्गामध्ये जा आणि तशी यादी काढ आणि आपण तो कार्यक्रम सकाळी आयोजित करू. ज्यावेळेस चौथ्या तासामध्ये तो माझ्याकडे आला, आपला कार्यक्रम इथं झाल्यानंतर तो म्हणला, सर फक्त माजी सैनिकाचा विद्यार्थी एकच आपल्या शाळेमध्ये आहे, पण मला 10 वर्षामधनं ज्या ज्या विद्यार्थ्यांना मी शिकवलं त्यात बहुतांशी माजी सैनिकाचे सुद्धा मुलं होते, हे मला थोडंसं आठवलं. मी म्हणलं ठीक आहे, काही हरकत नाही, आधी चालू वर्षामध्ये जरी नसतील तरी पाठीमागं बरेचसे विद्यार्थी आपल्या शाळेमधनं माजी सैनिकाचे शिकून गेलेले आहेत, त्यांचे माझे सगळ्यांचे संबंध आहेत. मी त्यांना फोनवर सांगतो किंवा तुम्ही स्वतः घरी जाऊन निमंत्रण द्या, ते नक्की येतील. तर त्यांना जेवढ्याची शक्य झाली तेवढ्यांची भेट घेऊन त्यांनी आज आपल्या शाळेमध्ये त्यांना इन्व्हाइट केलेलं आहे. आपण वर्गाच्या वतीनं आणि शाळेच्या वतीनं कुठंतरी एक आपलं ऋण व्यक्त करण्याचं हे आयोजन केलेलं आहे.